नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून धक्कादायक बातमी समोर. मराठा आरक्षण वाद पेटला, मंत्री देणार राजीनामा, काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. महाराष्ट्रात सध्या मराठा आरक्षण वाद पेटला असून ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ आणि Manoj karange पाटील यांच्यात झालेली खडाजंगी पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळणार नाही या मतावर मंत्री छगन भुजबळ ठाम आहेत, तर Manoj karange पाटील हे आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे यावर ठाम राहिले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ते ओबीसी कोट्यातून न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भूमिका मंत्री छगन भुजबळ यांची आहे. मात्र हा वाद आता अधिकच पेटलेला दिसत आहे. सद्यस्थितीत भुजबळ आणि ओबीसी नेत्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरणार असल्याचे बोलले जात आहे. माझ्या ओबीसी समाजाच्या कोट्यातून जर मराठा समाजाला आरक्षण दिल्यास मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देईन असे म्हणणारे मंत्री छगन भुजबळ खरोखरच ओबीसी आरक्षणासाठी राजीनामा देतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.